तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या विषय आधीच्या या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत जालना बीड महामार्गावर झालेल्या अपघाताबद्दलची थोडी माहिती. जालना बीड मार्गावर गेवराईवरून अंबडकडे जाणाऱ्या एसटी बसला मोसंबी वाहून नेत असणाऱ्या एका आयसर ट्रकने धडक दिली. या झालेल्या अपघातामध्ये 6 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यावेळी या एसटी बसमध्ये 25 ते 30 प्रवासी प्रवास करत होते. तर आता आपण जाणून घेऊ हा अपघात नेमका कुठे झाला होता ते ठिकाण. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा अपघात जालना बीड मार्गावरील अंबड तालुक्यातील मठतांडा येथे शुक्रवारी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान झाला आहे. या घटनेमध्ये 6 जणांचा जागीच मृत्यू तर 12 जण गंभीर जखमी झाले आहे. तर आता आपण जाणून घेऊ की हा अपघात नेमका कसा झाला आहे. शुक्रवारी सकाळी 8 वाजता अंबड येथून संत्रा घेऊन आयसर ट्रक गेवराईकडे तर गेवराईकडून जालन्याकडे जाणारी एसटी बसची समोरासमोर वळण रस्त्यावर जोराची धडक झाली. यामध्ये गेवराई आग्रातील एसटी बसचे वाहक गेवराई तालुक्यात वडगाव डोके येथे राहत असणारे बंडू बारगाजे वय 55 यांचा जागीच मृत्यू झाला आहे आणि इतर 5 जणांचा देखील यामध्ये मृत्यू झाला आहे. अंबड जालना महामार्गावरील झिरपी फाटा ते मठतांडा परिसरात अनेकदा अपघात होऊन निष्पाप लोकांचा बळी गेला आहे. या महामार्गावर सार्वजनिक बांधकाम विभागाने दिशादर्शक फलक लावणे गरजेचे आहे. तसेच वळण रस्ता व पूल याबाबत सूचना देणे देखील गरजेचे आहे. यामुळे पुढे होणारे अपघात टळू शकतात. तर या अपघातामध्ये मृत्यू पावलेल्या सर्व प्रवाशांना व एसटी वाहकाला आपल्या विषय आधीच्या चॅनल कडून भावपूर्ण श्रद्धांजली. तर या विषयावर तुमचे काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय महाराष्ट्र.